नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आयुष्यमान भारत हा विषय तुम्हाला माहिती आहे, आता पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झाला आहे, बरोबर. महाराष्ट्रातच काय, पूर्ण भारतामध्ये आता ही योजना प्रसिद्ध झाली मित्रांनो. पण आज तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, आयुष्यमान भारत हा विषय तुमच्या डोक्यातनं काढून टाका मित्रांनो. हो, आयुष्यमान भारत का सांगतोय लक्ष द्या. तुमच्याकडे केसरी रेशन कार्ड असो, पिवळं रेशन कार्ड असो किंवा पांढरं रेशन कार्ड जरी असलं तरी तुम्हाला शासनातर्फे मोफत उपचार दिलाच जाणार आहे मित्रांनो. त्यामुळे आयुष्यमान कार्ड हा विषय तुमच्या डोक्यातनं काढून टाका डायरेक्ट. हो, कशासाठी सांगतोय, कारण शासनाने तुमच्यासाठी नवीन पोर्टल लॉन्च केलं मित्रांनो आणि त्यावर तुम्हाला वेगवेगळ्या रेशन कार्डवर सर्व उपचार उपलब्ध आहेत मित्रांनो. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला ज्या प्रकारे कमेंट्स करतायत की आयुष्यमान कार्ड कसं निघेल, माझं केसरी कार्ड आहे आणि माझं आयुष्यमान कार्ड निघालंय परंतु माझ्या फॅमिलीचं निघत नाहीये, तर या गोष्टी आता डोक्यातून काढून टाका तुम्ही डायरेक्ट मित्रांनो. हो, का सांगतोय, कारण आयुष्यमान कार्ड जरी तुमच्याकडे केसरी कार्ड असलं, पिवळं कार्ड असलं किंवा तुमच्याकडे व्हाईट कार्ड जरी असलं तरी तुम्हाला शासनातर्फे मोफत उपचार दिला जाणार आहे मित्रांनो. कारण आयुष्यमान कार्डमध्ये तुम्हाला माहिती होता आधी भरपूर क्रायटेरिया लावला होता मित्रांनो, भरपूर अटी आणि शर्ती आयुष्यमान भारत योजनेत होत्या मित्रांनो. परंतु केंद्र शासनाने आता त्यात बदल करत तुमच्यासाठी डायरेक्ट शासनाने सर्वांना मोफत उपचार देण्याचा निर्णय घेतला मित्रांनो. आणि त्या अंतर्गत तुमच्या रेशन कार्ड्सवर तुमचं फक्त रेशन कार्ड ऑनलाईन पाहिजे. हो, फक्त तुमचं अट एक आहे मित्रांनो की तुमचं रेशन कार्ड ऑनलाईन पाहिजे. कारण रेशन कार्ड ऑनलाईन नसेल तर करून घ्या, पण तुमचं रेशन कार्ड जर ऑनलाईन आहे तर तुम्हाला शासनातर्फे मोफत उपचार दिलाच जाणार आहे मित्रांनो. आणि मी जी योजना तुम्हाला आज सांगणार आहे त्या योजनेतून तर तुम्हाला आज रजिस्ट्रेशन केलं तर उद्यापासून डायरेक्ट तुम्हाला औषध, ट्रीटमेंट सर्व गोष्टी मोफत दिल्या जाणार आहेत. परत सांगतो मित्रांनो, काय सांगतोय लक्ष द्या. तुम्हाला डायरेक्ट आज रजिस्ट्रेशन केल्या केल्या उद्यापासून तुम्हाला त्या योजनेअंतर्गत तुम्हाला डायरेक्ट औषधं म्हणजे तुमच्या ट्रीटमेंटसाठी लागणारी औषधं, त्यानंतर तुमचा ट्रीटमेंट म्हणजे तुमचा उपचार, तुम्हाला मोफत मध्ये डायरेक्ट औषधं आणि तुमचा उपचार म्हणजे ट्रीटमेंट या गोष्टी तुम्हाला शासनातर्फे मोफत दिल्याच जाणार आहे मित्रांनो. त्यामुळे आयुष्यमान भारत हा विषय आता तुमच्या डोक्यातून काढून टाका मित्रांनो कायमचा. आयुष्यमान कार्ड निघणार नाही. तुमचे प्रश्न मी सांगतो तुमच्या डोक्यात आता काय चालू आहे. आयुष्यमान कार्ड कसं निघेल, आयुष्यमान कार्ड काढण्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतील, आयुष्यमान कार्ड काढण्यासाठी पात्रता काय काय, तर या गोष्टी तुम्ही आता विसरून जा डायरेक्ट कायमच्या. मी तुम्हाला सांगतोय आयुष्यमान कार्ड हा विषय तुमच्या डोक्यातून काढून टाका. आयुष्यमान कार्ड मध्ये तुम्हाला आता सर्वांना लाभ मिळणार आहे.
तुमच्याकडे केसरी रेशन कार्ड असो, पिवळं रेशन कार्ड असो का पांढरं रेशन कार्ड असो, सर्वांना शासनातर्फे मोफत उपचार दिले जातात मित्रांनो. जसं की तुम्हाला माहिती असेल की pmjay म्हणजेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजेच ayushyman bharat, ज्याला आपण गोल्डन कार्ड सुद्धा म्हणतो, तर ही योजना केंद्र शासनातर्फे राबवली जाते मित्रांनो. तर महाराष्ट्र शासन जी योजना राबवते तिचं नाव आहे एम जे पी जय म्हणजेच महात्मा फुले जन आरोग्य योजना. या योजनेतून तुम्हाला नऊशे तेहतीस प्लस किती नऊशे तेहतीस प्लस आजारांवर तुम्ही मोफत उपचार करू शकताय आणि सोबतच तुम्हाला या योजनेमध्ये उपचारासाठी औषधं सुद्धा फ्रीमध्ये म्हणजे मोफत दिले जातात मित्रांनो. तर या गोष्टी लक्षात घ्या. केंद्र कोणती योजना राबवते? ayushyman bharat. आणि राज्य कोणती वापरते म्हणजेच राज्य कोणती योजना राबवते? महात्मा फुले जन आरोग्य योजना. या दोघांना संलग्न केलं आहे मित्रांनो, म्हणजे एकत्रित केलेलं आहे. यातून तुम्हाला आयुष्यमान कार्ड असो नसो काहीच गरज नाही मित्रांनो, फक्त तुमचं रेशन कार्ड घेऊन जा आणि पेशंटचं आधार कार्ड घेऊन जा. त्यानंतर आज रजिस्ट्रेशन केल्या गेल्या दोन तासांनी तुमचं कार्ड अप्रूव्ह होईल. कार्ड अप्रूव्ह झाल्या झाल्या उद्यापासून म्हणजेच आज रजिस्ट्रेशन केल्यानंतर दुसऱ्या दिवसापासूनच तुम्ही या योजनेअंतर्गत मोफत उपचार घेऊ शकता मित्रांनो. म्हणजेच तुम्हाला आयुष्यमान कार्डमध्ये ज्या प्रकारे आता वेगवेगळे प्रकार आहेत मित्रांनो, आयुष्यमान कार्डमध्ये जर विलंब होत असेल तर तुम्ही या योजनेतून तात्काळ लाभ उचलू शकताय. त्यासाठी मित्रांनो आयुष्यमान कार्ड हा विषय तुमच्या डोक्यातून आता काढून टाका डायरेक्ट. तर या योजनेअंतर्गत मित्रांनो तुम्हाला महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत तुम्हाला मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मोफत उपचार तर दिले जातात आहेत, औषधं सुद्धा मोफत दिले जात आहेत मित्रांनो. या योजना म्हणजेच ayushyman bharat आणि महात्मा फुले जन आरोग्य योजना या योजना ज्या हॉस्पिटलमध्ये चालू असतील तिथं जाऊन फक्त तुमचं पेशंटचं आधार कार्ड आणि तुमचं रेशन कार्ड घेऊन जा आणि त्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन तिथं केलं जाईल मित्रांनो. तिथं त्यांचं एक सेपरेट काउंटर असते मित्रांनो, त्या काउंटर गेल्यानंतर तिथं तुमचं ते अगदी सहजपणे रजिस्ट्रेशन करून देतील मित्रांनो. तर यानंतर तुम्हाला ayushyman bharat आणि महात्मा फुले जन आरोग्य योजना तर या योजना कुठे कुठे चालू आहेत, तर याचे हॉस्पिटल जर तुम्हाला शोधायचे असतील तर याची मित्रांनो आपल्या चॅनलवर सविस्तर प्लेलिस्ट मी आयुष्यमान भारतची टाकलेली मित्रांनो. सिम्पली आपल्या चॅनलवर जा, Tech maharashtrian तुम्हाला यूट्यूबला सर्च करायचं आहे. Tech maharashtrian सर्च केल्यानंतर आपली सविस्तर चॅनल तुम्हाला दिसून जाईल. यामध्ये तुम्हाला वरती प्लेलिस्ट दिसतील, त्या प्लेलिस्टमध्ये आयुष्यमान भारतची प्लेलिस्ट दिसेल. त्यामध्ये तुम्हाला ayushyman bharat अंतर्गत येणारे हॉस्पिटल कोणकोणते त्यांची लिस्ट दिसणार आहे. त्यानंतर तुम्हाला ayushyman bharat योजनेची नवीन वेबसाईट काय आहे, त्यावर तुम्हाला लॉग इन कसं करायचं त्याचा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. त्यानंतर ayushyman bharat योजनेत लॉग इन करून म्हणजे ayushyman bharat योजनेच्या साईटवर गेल्यानंतर लॉग इन करून तुमचं आधार कार्ड किंवा तुमचं रेशन कार्ड टाकून कशा पद्धतीने तुम्ही तुमची फॅमिली डिटेल्स शोधू शकताय ते सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो. त्यानंतर ayushyman bharat अंतर्गत म्हणजे तुम्हाला आयुष्यमान कार्ड काढायचं असेल किंवा महात्मा फुले जन आरोग्य योजना कार्ड काढायचं असेल, मित्रांनो कन्फ्यूज होऊ नका. काय सांगतोय नीट लक्ष द्या, कन्फ्यूज होऊ नका म्हणजेच गोंधळू नका. ह्या दोघं योजना मित्रांनो मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगतोय त्या दोघांसाठी लागू आहेत मित्रांनो, त्यामुळे गोंधळू नका. मी फक्त तुम्हाला उल्लेख आयुष्यमान भारतचा करतोय एवढंच आहे. काय सांगतोय तिथं तुम्हाला ayushyman bharat असो किंवा महात्मा फुले जन आरोग्य योजना असो, या दोघं योजनांची जर तुम्हाला केवायसी करायची असेल तर केवायसी कशा पद्धतीने घर बसल्या करू शकताय त्याचा सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहे, तो बघू शकताय. अशा प्रकारे मित्रांनो ayushyman bharat योजनेअंतर्गत तुमचे जेवढेही तुमच्या मनात प्रश्न आहेत मित्रांनो, मी सविस्तर प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, एकदा ती प्लेलिस्ट बघून घ्या. त्यानंतर त्यानंतर मी खात्री देतो की तुमच्या मनात कधी आयुष्यमान भारतबद्दल प्रश्न उत्पन्न होणार नाहीत मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो की तुमच्याकडे केशरी रेशन कार्ड आहे किंवा पिवळं रेशन कार्ड आहे तर डायरेक्ट ayushyman bharat कार्ड काढू शकता मित्रांनो. कोणीही असो, तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असो किंवा केसरी रेशन कार्ड असो, तुमच्या रेशन कार्डमध्ये जे नावं आहेत त्यांचे तुम्ही आयुष्यमान कार्ड आता घरबसल्या काढू शकता मित्रांनो. एकदाच तुम्ही साईटवर गेल्यानंतर मी तुम्हाला डेस्कटॉप स्क्रीनवर लाईव्ह दाखवणारच आहे की साईटवर गेल्यानंतर तुम्ही जसं लॉग इन करणार त्यानंतर तुमचं फॅमिली डिटेल डिटेल तुमचा रेशन कार्ड नंबर किंवा तुमचा आधार नंबर, वैयक्तिक जो आधार नंबर असतो तो टाकल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तिथं पूर्ण फॅमिली डिटेल दिसून जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं लक्ष द्या, जर एखाद्या वेळेस तुमचं तिथं अनआयडेंटिफाईड जर लिहून आलं तुमच्या नावासमोर केवायसी करताना तुम्हाला जर अनआयडेंटिफाईड युजर लिहून आलं तर काळजी करू नका, तुमच्या जवळचं जे आपले सरकार सेवा केंद्र असेल तिथं जाऊन तुम्ही जे सी एस सी ऑपरेटर असतील त्यांच्याकडून तुम्ही अगदी सहजपणे तुमचं आयुष्यमान कार्ड तयार करू शकता मित्रांनो. त्यामुळे मी आधीच सांगितलंय तुम्हाला की आयुष्यमान भारतचे सर्व प्रश्न तुमच्या मनातून आता कायमचे काढून टाका डायरेक्ट. तुम्हाला आयुष्यमान भारतबद्दल आता यापुढे कोणताच प्रश्न निर्माण होणार नाही. जसं की मी आधी सांगितलं, पिव केसरी रेशन कार्ड असेल किंवा पिवळं रेशन कार्ड असेल ayushyman bharat कार्ड काढू शकताय. White ration card, white ration कार्डवाल्यांना सर्वात जास्त महत्त्वाची माहिती मित्रांनो, white ration कार्ड जर तुमच्याकडे आहे तर तू काळजी करू नका, मी तुम्हाला साईटवर लाईव्ह दाखवणार आहे, तरी सुद्धा आता सांगतो तुमच्यासाठी केंद्र शासनाने डायरेक्ट आयुष्यमान भारतच्या साईटवर स्पेशल कॉलम ऍड केलेला आहे मित्रांनो. M J P J white ration card हा कॉलम तुमच्यासाठी स्पेशली ऍड केलेला आहे मित्रांनो. त्यामध्ये तुमचा रेशन कार्ड नंबर टाकून तुम्ही डायरेक्ट तुमचा महात्मा फुले जन आरोग्य योजनेचं कार्ड अगदी घर बसल्या सहजपणे काढू शकताय. तर आता चला, आतापर्यंत तुम्हाला आयुष्यमान भारतची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये आतापर्यंत दिली मित्रांनो. आता डायरेक्ट तुम्हाला लाईव्ह दाखवतो आपल्या डेस्कटॉप स्क्रीनवरती. तर इथं आता तुम्ही लाईव्ह बघू शकता मित्रांनो, मी माझं अकाउंट लॉग इन करून म्हणजेच आयुष्यमान भारतच्या साईटवर माझं अकाउंट लॉग इन करून मी इथं तुमच्यासमोर, तुम्ही जेव्हा लॉग इन करणार मित्रांनो तेव्हा तुमच्यासमोर हे असं पेज काही दिसणार आहे मित्रांनो. तर यामध्ये इथं मी शेअर स्कीममध्ये तुम्ही बघू शकता इथं pmjay निवडलेला आहे. त्यानंतर राज्यामध्ये आपलं राज्य महाराष्ट्रच राहणार आहे.
त्यानंतर सबस्कीममध्ये इथं तुम्ही बघू शकता, सबस्कीममध्ये आता इथं तुम्हाला पी एम जय आणि एम जे पी जय दिलेला आहे, म्हणजेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा फुले जन आरोग्य योजना या दोघं योजनांना एकत्रित करून इथे ही योजना राबवली जाते. तर हा एक पर्याय आहे. आणि त्यानंतर वरती तुम्हाला M J P J white ration card हा पर्याय तुमच्यासाठी शासनाने नवीन ॲड केला आहे मित्रांनो. तर या पर्यायावर क्लिक करतो, इथं तुम्ही बघू शकता लाईव्ह दाखवतो तुम्हाला. त्यानंतर इथं जिल्हा निवडतो. जिल्हा निवडून झाल्यानंतर इथं तुम्हाला फॅमिली I D, म्हणजेच मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं मित्रांनो आणि आता सुद्धा सांगतोय, फॅमिली I D हा तुमचा रेशन कार्डचा बारा अंकी आर सी नंबर असतो मित्रांनो. तर मी माझा आर सी नंबर इथं टाकून घेतोय, तुम्ही बघू शकताय. आर सी नंबर टाकून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला सर्च पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करतो. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही लाईव्ह बघू शकता. इथं तुमचं जर व्हाईट रेशन कार्ड असेल तर इथं तुम्ही बघू शकता शेवटी ॲक्शन पर्यायामध्ये इथं तुम्हाला डायरेक्ट कार्ड स्टेटस तुम्ही बघू शकताय, not generated दिलेला आहे. E K Y C status unidentified आहे, तुम्ही बघू शकता इथं. तर अनआयडेंटिफाईड जर तुमचं असेल मित्रांनो तर तुम्हाला तुमच्या जवळच्या सेतू सुविधा कार्यालयावर जा किंवा आपल्या सरकार सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही तिथून काढू शकता मित्रांनो तुमचं आयुष्यमान कार्ड किंवा महात्मा फुले जन आरोग्य योजना कार्ड. आणि जर तुमचं आयडेंटिफाईड असेल तर इथं तुम्ही बघू शकता ई के वाय सी पर्यायावर क्लिक केल्यानंतर इथं साईट चालू आहे मित्रांनो, इथं तुम्हाला डायरेक्ट ओ टी पीसाठी मागेल मित्रांनो. त्यामुळे तुम्ही घर बसल्या आता तुमचं केशरी रेशन कार्ड असो, पिवळं रेशन कार्ड असो किंवा व्हाईट रेशन कार्ड असो, आयुष्यमान भारत योजना ही तुमच्या आत्ता मनातून काढून टाका. डायरेक्ट तुम्ही घर बसल्या आता कार्ड तयार करू शकता मित्रांनो. त्यामुळे आयुष्यमान भारतबद्दल आता तुमच्या मनात कसलाही प्रश्न शिल्लक राहणार नाही आहे मित्रांनो. आणि के वाय सी तुम्हाला कशा पद्धतीने करायची माहीत नसेल तर आपल्या चॅनलवर सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहे आयुष्यमान भारत. मी आधीच सांगितल्याप्रमाणे आयुष्यमान भारतच्या प्लेलिस्टमध्ये सविस्तर व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यामध्ये के वाय सी कशी करतात ते तुम्हाला तिथं लाईव्ह प्रोसेस दाखवली आहे. ती प्रोसेस करून अगदी सहजपणे घर बसल्या तुम्ही तुमचा आयुष्यमान कार्ड किंवा तुमचं महात्मा फुले जन आरोग्य योजना कार्ड काढू शकता मित्रांनो. आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.